गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. सुंदर असा पळतोय बघा हा गण्या.
तर अ, नमस्कार मंडळी, मी सूरज जोशी, आपला देवरुखचा युट्यूबर, या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करतोय. तर आज आम्ही निघालो आहे रेस बघायला. आज देवरुख पट्ट्यात आ- ज्या रेस आहेत, सोहम गावणकर, प्रणय बंड्या पुढे गेला, तर आता सर्व आम्ही चाललो आहे रेस बघायला. चला तर डायरेक्ट मैदानात भेटूया. आपण कुठे चाललोय अर्णव? हा.
ओ महाराज, काय झालं? गुट्ट्याला जबरदस्त वेगात धावणारा आहे तो महाराज. लक्ष त्याच्या जोडीला आहे डाव्या बाजूला. घे बैलाला आत घे, बैलाला आत घे. येऊ दे, आता गती वाढायला पाहिजे. लक्ष असं काय करतोय? काय झालं? येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बैल थोडासा चेंबल्यासारखा झाला.
एकवीस बावीस.
जाऊ दे पुढे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर असा पळतो तो सुंदर आणि त्याच्या जोडीला जादू आहे बाहेरच्या बाजूला.
कडक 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 मारला, कडक मारला.
कट मारलाय. येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
सोळा सतरा.
वा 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 वा, अतिशय सुंदर.
अरे.
ए बादल! चल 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 चल. संजयला पुढे कर, संजयला पुढे कर. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. फिरो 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 फिरो. काय झालं आज? संजय का टीम पडलाय? वाढव बाबू दादा, गती वाढव. अतिशय सुंदर.
एकोणीस एकोणीस नव्वद.
गेल्या वर्षी नव्वद एकोणीस सुटलेले जोडी छोट्या दादा, अतिशय नामांकित ड्रायव्हर. घे बैलाला आत घे, बैलाला आत घे. अरे अरे अरे, अप्रतिम धावणारी जोडी, वा.
अठरा त्रेचाळीस.
हो हो, अठरा त्रेचाळीस. जोडीचा ड्रायव्हर राजू लाड. जाऊ दे पुढे, जाऊ दे बाई, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे. आणि घे घे घे, फिरू फिरू फिरू. बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. अरे आला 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 आला. सगळे रेकॉर्ड ब्रेक झाले.
होय का? आणि डायरेक्ट उडी मारायचा आणि
जाऊ दे जोरात, जाऊ दे. बघूया सोन्या आणि चन्या. उजवीकडे सोन्या, डावीकडे चन्या. बंटी शिंदे जोडी पळवतोय. हे वाढव, गती वाढव, गती वाढव. ड्रायव्हर टिकला तर ही बैल येणार गुलाला असं वाटतंय.
अर्णव.
येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बाहेरच्या साईडला जातात त्यामुळे वेळ दोन चार सेकंदाचा वाढणार आहे, तरी सुद्धा हरकत नाही.
नाही ना, वीस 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 ऐंशी
अतिशय सुंदर.
आला, एक नंबरला आला.
आला जावला.
जाऊ दे जोरात. बघा लाराची गती काय. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. अरे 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 अरे, उठ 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 या उठ, तुला उठावं लागेल. उठ. अरे या ठिकाणी ड्रायव्हर पडला नसता तर येवाला मैदान लारानं पार केलं असतं. बघा लाराची गती, अतिशय सुंदर पळतोय तो लारा.
भाऊ वीस मध्ये आणलं ना एकवीस.
जाऊ द्या, सुटला एकदाचा. बघा काही गती लावला नाही ड्रायव्हर बैलाच्या पुढं आडवा बघा कसा जातो. ही कला आहे, ही कला फक्त सिद्धूकडं आहे. वाढू वाढू वाढू, बाहेरचा कमी पडतोय, आतला बघा कसा सुटलाय. एकटा नांगर वडीत आणतोय, जबरदस्त.
एकवीस.
पण पाऊस पडलाय, आवड बुलबुटीत झाली. लक्ष असू द्या.
नाही, इकडे आयना बिनावर कोण चढले?
जाऊ दे जोरात, जाऊ दे. परत एकदा बंटी शिंदे जबरदस्त वेगाची जोडी पळवते. बंटीच्या हातात बंटी आहे, काय करतो बघूया. सुंदर जोडी आहे, घाटीवळ्यात आलेली जोडी आहे. अतिशय चांगला पिकअप आहे. वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. अहो, दुर्दैव दुर्दैव, बैल तिथं पडतोय.
अरे कोणी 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 विचारलं नाही.
एकवीस सतरा. ए, रॉकेट! आहा हा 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 हा.
आई जाऊ.
जबरदस्त रॉकेट पण बघा कसं जाते. वा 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 वा, पुढे घे, पुढे घे, पुढे घे, जरा वाट पुढे कर त्याची. हा, येऊ दे जोरात. आता घे तो काळ्याला आत घे, काळ्याला आत घे. चल वाढव. ड्रायव्हर कमी पडतोय, ड्रायव्हर कमी पडतोय, बैल वाढव. येऊ दे जोरात. बघा कसा रॉकेट, खरोखर रॉकेट आहे, अतिशय सुंदर.
वीस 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 नाही, एकवीस एकवीस त्र्याण्णव.
तर रेस तर संपल्यात आता आणि आम्ही घरी निघालोय आता. आणि हे आमच्या गायांसाठी हे घुंगरू घेतलेत गळ्यात बांधायला. तर आजच्या पुरतं इतकंच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.